एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेरमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं सुरभी आईस्क्रीम पार्लर आता भव्य आणि आलिशान जागेत स्थलांतरित झालंय. संचालक राजू अभंग आणि भाऊसाहेब गलांडे यांनी मोठ्या मेट्रो सिटीप्रमाणे संगमनेरमध्ये एक आकर्षक दालन उभारलं आहे, जिथे आईस्क्रीमबरोबर बरंच काही मिळणार आहे. या दालनाचं उद्घाटन मातोश्री शांताबाई गलांडे तसेच बबूबाई आणि नामदेव अभंग यांच्या हस्ते झालं. संगमनेरमधील अनेक मान्यवरांनी या प्रसंगी उपस्थित राहून सुरभी आईस्क्रीम पार्लरला शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार अमोल खताळ, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, शिवव्याख्याते प्राध्यापक एस झेड देशमुख, रवींद्र थोरात, पत्रकार किसन भाऊ हासे यांसह मान्यवरांनी या आलिशान आईस्क्रीम पार्लरला शुभेच्छा दिल्यात.
नवीन वर्षाच्या मुहूर्तावर या आईस्क्रीम पार्लरचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांना त्यांच्या उद्योगासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी अशाच उद्योगात भरभराटी त्यांची प्राप्त व्हावं यासाठी सदिच्छा देतो.
राजेंद्रजी अभंग आणि भाऊसाहेबजी गलांडे यांनी अकोला बायपास रोड जो आहे तिथे जो आपला सुरभी मॉल आहे, सुपर मार्केट, तर तिथे त्याच्या बाजूला एक नवीन अतिशय मोठं आईस्क्रीम पार्लर सुरू केलेलं आहे. आणि खरं तर सुरभी मॉलच्या पुढं त्यांचं आधी आईस्क्रीम पार्लर होतं आणि तिथं आम्ही कायम सहकुटुंब आईस्क्रीम खायला जायचो आणि तिथे कायम फुल रश असतो. उन्हाळ्यात तर प्रचंड असते, परंतु बारा महिने भरपूर गर्दी असते आणि तो रिस्पॉन्स म्हणजे तिथं अक्षरशः लोकांना लवकर मिळत नाही, इतकी लाईन असते. आणि म्हणून त्यांनी बाजूची जागा घेऊन अतिशय मोठा आईस्क्रीम मॉलच म्हणता येईल असा मॉल सुरू केलेला आहे. आणि तिथे pizza, burger, sandwich, falooda, milkshake, lassi, waffle, mocktail आणि विविध प्रकारच्या तसेच धान्यापासून बनवलेल्या देखील नवीन प्रकारचे आईस्क्रीम तिथे मिळत आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की संगमनेरकरांना म्हणजे ऑलरेडी संगमनेर मोठं सिटी झालेलं आहे, त्याच्यात आईस्क्रीम इतक्या मोठ्या पार्लरची कमी होती, ती देखील कमी त्यांनी आता पूर्ण केलेली आहे. आणि नवीन वर्षाचं औचित्य साधून दोन हजार पंचवीस एक जानेवारीला त्यांनी सुरू केलेलं आहे. शंभर टक्के त्यांना प्रचंड रिस्पॉन्स मिळेल आणि सगळ्यांना नववर्षाच्या फार फार शुभेच्छा.
आज एक नवीन असा व्यवसाय इथे सुरभी आईस्क्रीम पार्लरच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये किंवा अगदी नाशिकमध्ये आपण जेव्हा जातो आणि फॅमिलीमध्ये आपण जेव्हा कधीतरी बाहेर जायची इच्छा होते, आईस्क्रीम असेल आणि संगमनेरकरांना आईस्क्रीम म्हणल्यावर फक्त आईस्क्रीम पार्लरमध्ये जे पॅक मिळणारे आईस्क्रीम आहे तेवढेच आजपर्यंत माहिती होते. परंतु आज सुरभी आईस्क्रीम पार्लरच्या माध्यमातून फालुदा असेल, मिल्कशेक असेल किंवा हाताने बनवलेले हँडमेड आईस्क्रीम असतील किंवा त्याच्यापेक्षाही वेगळे कडधान्यापासून बनवलेले आईस्क्रीम असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम जे तसे संगमनेरकरांना आजपर्यंत कधी बघायला भेटणार नाही, ते आईस्क्रीम आज या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. इतका चांगला हा नवीन प्रयोग आहे. याचा अर्थ असा आहे की संगमनेरमध्ये याची बाजारपेठ पण आहे, संगमनेरमध्ये याला रिस्पॉन्स पण आहे. आणि सुरभी किराणा जे आहे आपल्या बी एड कॉलेज रोडला, तिथे कधी संध्याकाळी गेलं तर आईस्क्रीम पार्लरच्या बाहेर प्रचंड गर्दी असायची आणि त्याच्यातूनच आमचे राजू शेठ आणि भाऊसाहेबजी गलांडे यांना सूचना सुचलं की आता किराणाच्या बाहेर पण गेलं पाहिजे आणि नवीन काहीतरी व्यवसाय चालू केला पाहिजे, म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आईस्क्रीम पार्लर सुरू केलं आहे. मला निश्चित खात्री आहे, इतकं छान इंटेरियर देखील केलेलं आहे. नेहा पोफळे यांनी इंटेरियर याचं केलेलं आहे आणि अतिशय स्टँडर्ड असं हे आईस्क्रीम पार्लर आहे. सगळ्या संगमनेरकरांनी याचा आनंद घ्यावा असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
संगमनेर शहरात सुरभी आईस्क्रीम पार्लर नावाने नवीन दालन सुरू झाले. त्यानिमित्त तिथं भेट देऊन त्या सदस्यांना, त्या कुटुंबातील सदस्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरकरांसाठी एक चांगल्या पद्धतीने एक बैठक आईस्क्रीम पार्लर सुरू झालं आहे, त्याबद्दल शुभेच्छा.
संगमनेरमध्ये पहिल्यांदाच एक आगळीवेगळी आईस्क्रीम आता चाखायला मिळणार आहे. धान्यांपासून आणि फ्रेश फळांपासून ग्राहकांना इथं आईस्क्रीम मिळणार आहे आणि हे या दालनाचं एक वेगळं वैशिष्ट्य ठरणार आहे. तर pizza, burger, sandwich, falooda, milkshake, lassi, waffle, mocktail आदी पदार्थ देखील इथं उपलब्ध करून दिले गेलेत. शिवाय हे सर्व पदार्थ इथंच बसून खाता येणार आहेत, कारण स्वतंत्र बैठक व्यवस्था इथं केली गेली आहे. शिवाय आरोग्यदायी आईस्क्रीम देखील मिळणार आहे.
तेव्हा संगमनेरकरांनी एक वेळ या दालनाला भेट देऊन आईस्क्रीमचा आस्वाद घ्यावा असं आवाहन संचालक भाऊसाहेब गलांडे आणि राजू अभंग यांनी केलंय.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नववर्ष दिनी आमच्या सुरभी आईस्क्रीम पार्लर या शॉपचे नवीन जागेत स्थलांतर झाले आहे. सदरच्या शुभारंभानिमित्त उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मित्रपरिवार, आप्तेष्ट व ग्राहकांचे मनापासून धन्यवाद. शुभारंभाच्या या निमित्ताने आम्ही दोन आईस्क्रीमचे नवीन फ्लेवर संगमनेरकरांच्या सेवेत दाखल केले आहेत. सदरच्या आईस्क्रीमचा आस्वाद घेण्यासाठी संगमनेर संगमनेरमधील खवय्यांनी एक वेळा अवश्य भेट द्यावी ही विनंती. सदरच्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
या उद्घाटन सोहळ्यानिमित्तानं अभंग परिवार, गलांडे परिवार, नातेवाईक, मित्रपरिवार, ग्राहक मोठ्या संख्येनं हजर होते. तर बाजार समितीचे संचालक सुधाकर ताजने, माजी नगरसेवक नितीन अभंग, ग्रामपंचायत सदस्य अतुल अभंग, माधव अभंग, रामनाथ अभंग, संपत गलांडे, संजय अभंग यांसह मित्रपरिवाराची हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.